नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Bhatkanti Channel. भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत निसर्गाच्या कुशीत वसलेल्या पुरंदर तालुक्यातील धार्मिक स्थळे. पुरंदर तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे श्री क्षेत्र घोडेउड्डाण,धुमाळवाडी येथील प्रसिद्ध असणारे श्री श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर. चला तर मग पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया व्हिडिओ.
जाऊन हे साहित्य आणायचं मला. हां. पिशवी.